Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
पावसाळापूर्व बसस्थानकात चिखलाचे साम्राज्य. येणाऱ्या पावसाळ्यात प्रवाशांना कशा प्रकारच्या दैन्यावस्थेतून प्रवासाला निघावे लागणार आहे याचे जणू ट्रेलरच संगमेश्वर एसटी स्थानकासमोर पाहायला मिळते आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील संगमेश्वर बसस्थानकाच्या प्रवेशद्वारासमोर चिखलाचे साम्राज्य पसरले असून पहिल्याच पावसात चिखलाच्या साम्राज्यामुळे प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. चौपदरीकरणाचे काम करत असताना गटारांची दुरुस्ती न केल्याने तसेच मोठे खोदकाम केल्याने बसस्थानकात जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. संगमेश्वर तालुक्यात मुसळधार पावसामुळे पडझड सुरू झाली असून रस्त्यावर चिखलाच्या साम्राज्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पहिल्याच पावसात संगमेश्वर बसस्थानकासमोर चिखल साचला आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर संगमेश्वर बसस्थानक हे महत्वाचे बसस्थानक आहे. मुंबई, गोवा आदी लांब पल्ल्याच्या गाड्या या बसस्थानकातून सुटतात. लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी प्रवासी वर्ग या ठिकाणी येत असतात. त्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.